मी रमेश खिलारी, भराडी इथून काल साधारणतः ब्राह्मण काका चार साडेचार वाजता पूजेला उठले असताना जे भराड माऊलीचं गावचं मंदिर आहे तर त्याला साधारणतः दोन कुलपं, एक बाहेरच्या गेटचं आणि एक आतलं दरवाजाचं असतं. तर बाहेरचं कुलूप त्या ठिकाणी उघडलं हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर ते थोडेसे आतमध्ये गेले मेन गेटपर्यंत आणि मेन गेटपर्यंत गेल्यानंतर ते सुद्धा कुलूप उघडलेलं आहे आणि देवीचा जवळजवळ साडेसात किलोपेक्षा जास्त चांदीचा मुखवटा, अंदाजे किंमत नऊ लाखाच्या आसपास, तो त्या ठिकाणी देवीच्या मूर्तीच्या यावर होता. तो मुखवटा नाही हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी गावचे पोलीस पाटील संतोष खिलारी आणि सोसायटीचे माजी चेअरमन रमेश दगडू खिलारी, त्याचप्रमाणे किशन आबा गावडे या तिघांच्या कानावर तत्परतेनं ही गोष्ट घातली. हे तिघही लगेच गावामध्ये आले आणि त्यानंतर हा खरा प्रकार उघडकीस त्या ठिकाणी आला. आज सकाळी आम्ही माननीय नामदार वळसे पाटील साहेब यांच्या पी ए मार्फत साहेबांच्या कानावर ही गोष्ट गाडल्या घातल्यानंतर पारगाव पोलीस स्टेशनचे ए पी I Gandhare साहेब हे सुद्धा यांनी तपासाची चक्र त्या ठिकाणी फिरवली. सकाळी सहा वाजता ए पी I Lokare साहेब हे सुद्धा सहा वाजता इथं येऊन गेले आणि त्यानंतर पुण्यावरून श्वान पथक आलं. श्वान पथकाने मार्ग त्या ठिकाणी दाखवला आणि त्या ठिकाणी मार्ग दाखवून त्या ठिकाणी तो डाग गावाच्या बाहेर गेलेला आहे. याच्यावर साधारणतः पोलीस स्टेशनचं मत त्या ठिकाणी बनलेलं आहे. आता थोड्याच वेळात पाच दहा मिनिटांमध्ये या ठिकाणी हाताची बोटं तपासण्यासाठी त्यांची जी टीम आहे, ठसे तज्ज्ञ हे त्या ठिकाणी येत आहेत आणि तपासाची गती वाढवली पाहिजे.
ठसे तज्ञ.
त्या दृष्टीनं पोलीस स्टेशन वाढवताना दिसतंय. सकाळपासून त्यांनी तपासाची चक्र फिरवलेली आहेत, परंतु आमच्या ग्रामस्थांचं प्रामाणिकपणे मत हे आहे की आमचा पोलीस स्टेशनवर विश्वास शंभर टक्के आहे. पोलीस स्टेशन याची सोक्षमोक्ष लावल्याशिवाय राहणार नाही, परंतु तत्परतेनं दोन तीन दिवसात याची तपासांती चौकशी करून कोण चोर आहे, कोण काय हे निष्पन्न झालं पाहिजे. जर दोन तीन दिवसात हे निष्पन्न नाही झालं तर त्या ठिकाणी आम्ही पुन्हा एकदा पोलीस स्टेशनला भेटून त्या प्रकारची त्यांना विनंती करणार आहोत किंवा पुढची भूमिका आम्ही त्या ठिकाणी स्पष्ट करणार आहोत.
सी सी टी कॅमेरे.
सी सी टी व्ही जे कॅमेरे आहेत तसं पाहिलं तर वीस बावीस तोळं सोन्याचे सुद्धा डाग देवीला लोकांनी लोकांची धार्मिक भूमिका म्हणून त्या ठिकाणी दिलेले आहेत, परंतु ते डाग आम्ही लॉकरमध्ये ठेवत असतो, बँकेच्या लॉकरमध्ये ठेवत असतो, ते इथं ठेवत नाहीत.
बँकेच्या का?
आणि ग्रामपंचायत जे सी सी टी व्ही कॅमेरे होते ते सी सी टी व्ही कॅमेरे कालपासून काल दुपारी एक वाजल्यापासून ते बंद झाले. थोडंसं त्याची दुरुस्तीचं काम त्या ठिकाणी करायचं असल्यामुळं ते लक्षात आलं नाही, परंतु आता सरपंच, उपसरपंच आणि संबंधित ग्रामपंचायतच्या सगळ्या लोकांना सांगून तो सी सी टी व्हीचे कॅमेरे सुद्धा आज आम्ही त्या ठिकाणी चालू करणार आहोत. आणि अजून सुद्धा नवीन चालू केलेले आहेत, अजून सुद्धा सी सी टी व्हीचे कॅमेरे जास्त बनवा बसवण्याचा आमचा प्रयत्न निश्चितपणाने राहील.
आज आपण भराडमाऊली जे भराडी ग्रामस्थांचं ग्रामदैवत आहे त्या मंदिरात आलेलो आहे. तर पहाटे अज्ञात व्यक्तीने देवीचा मुकुट साधारण एक आठ साडेआठ नऊ किलोचा आहे, तर तो चोरून नेला आहे. त्यामुळं लोकांच्या भावना तीव्र झालेल्या आहेत. त्या पद्धतीने नेमकं सी सी टी व्ही कॅमेरे काल अनावधानाने म्हणजे थोडं काम चालू असल्यामुळं ते बंद होते, आता चालू झालेले आहेत. पोलिसांनी इथं भेट देऊन श्वान पथक आणलं होतं. श्वान पथकही काही गावाच्या बाहेर त्यांनी माग दाखवला, मात्र त्याचा काही ट्रेस लागलेला नाही. आणि विशेष करून हे भराडमाऊली जे ग्रामदैवत आहे म्हणजे इथं मोठ्या प्रमाणात लोकांचा देवावर विश्वास आहे आणि नवसपूर्ती करण्यासाठी लोक येतात. अनेक वेळा त्यांनी इथं मुकुटाला किंवा इतर याला काही देणगी दिलेली आहे. त्यामुळं ग्रामस्थांच्या भावना तीव्र आहेत. या संदर्भात पारगाव पोलीस ठाण्याच्या पदा पी आय आपले गंधारे आणि इतरांनी भेट देऊन पाहणी केली आहे. याबाबत जर पोलिसांनी तत्परतेने कार्यवाही झाली नाही किंवा चोरट्यांचा माग दाखवला नाही तर ग्रामस्थ भविष्यात वेगळी भूमिका घेतील असं त्यांच्या बोलण्यातून जाणवतंय.